आता मला काम पण नाही होत, काय नाही, कसं करता मी आता?
करू करू आम्ही मदत करू तुझी.
पालघर जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून वादळी वाऱ्यासह जो पाऊस आहे तो पडतोय आणि त्यामुळे जव्हार असू द्या, मोखाडा असू द्या किंवा पालघर असू द्या, या भागात मोठ्या प्रमाणात जे घरांचं आहे ते नुकसान झाले आहे. तलासरी, डहाणूमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो, मी जव्हार तालुक्यातील झापमध्ये आपण बघाल तर अशी छप्परच्या छप्पर पूर्णपणे ह्या घरांची उडवलेली आहेत. आपण ह्या घराच्या पाठीमागची बाजू आपण दाखवूया की पूर्णपणे अशी छप्पर उडालेले आहेत. इथे आश्रमशाळा असू द्या किंवा इतर ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जे फळझाडं ह्या भागात मोठ्या प्रमाणात आंब्याचं उत्पादन घेतलं जातो त्या आंब्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे विजेचे खांब आहेत ते सुद्धा कोलमडून पडलेले आहेत. अगदी कशिवलीसारखं गाव आहे, ते गावाचे पूर्ण घरांचे छप्पर उडवलेले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान आहे ते झालेलं आहे. सुनील भुसारा आमदार जे आहेत विक्रमगड मतदारसंघाचे, ते सध्या इथे पाहणी करण्यासाठी फिरतायत. आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल भाऊ, मोठ्या प्रमाणात जे नुकसान आहे ते झालेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर फळबागाही नष्ट होण्याच्या मार्गावर ह्या वादळामुळे झाल्यात. काय सांगाल आपण?
अचानकपणे हा बेमोसमी पाऊस त्या ठिकाणी काल पडला आणि अत्यंत नुकसान या भागातील सर्वसामान्य जनतेच्या घरांचं त्या ठिकाणी झालं आहे. अनेक घरांची त्या ठिकाणी छपरच पूर्ण त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्यामुळे लोकांना निवाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. नांदगावमध्ये असेल किंवा या मतदारसंघातील कौलाळा, पवारपाडा, झाप, त्यानंतर मोखाडा तालुक्यातील पळसपाडा, पोशेरा, सातुर्ली, मडक्याची मेट, चप्पलपाडा या सगळ्या गावांमध्ये जी उंच डोंगरावर जी गावं आहेत त्या ठिकाणी अत्यंत वेगाने वारे वाहल्याने या ठिकाणी चक्रीवादळासारखा हा परिणाम त्या ठिकाणी झाला आणि पूर्ण घरच त्या ठिकाणी ध्वस्त झालं. अनेक लोकांचे सिमेंटचे पत्रे, कौलाची त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी शासनाला तर विनंती केली आहे, त्यांचेही लोक सर्वे पंचनामे करतायत, परंतु आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते स्वखर्चाने या लोकांना मदत कशी देता येईल याचा प्रयत्न सकाळपासून करत आहेत. अडीअडचणीच्या काळामध्ये उभं राहण्याचे काम नेहमीच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही करतो. त्यामुळे या भागातील जनतेला कसा दिलासा मिळेल, त्यांची ही झालेली अत्यंत अडचणीची अवस्था, त्यातून त्यांना कसा आम्हाला मार्ग काढून देता येईल याचा प्रयत्न आम्ही सकाळपासून त्या ठिकाणी करत आहोत.
पूर्ण प्रशासकीय विभाग आहे तो निवडणुकीच्या कामामध्ये गुंतलेला आहे. नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. नेमकी कशी मदत पोहोचवली जाईल आणि जे काही पंचनामे आहेत ते तातडीने होतील का? कारण निवडणुकीच्या कामाला सर्व शासकीय कर्मचारी लागलेले आहेत.
नाही, मागच्या 1.5 वर्षामध्ये सुद्धा अशाच घटना घडल्या होत्या, पण त्याची अजूनही मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना किंवा या जनतेला मिळालेली नाही. त्यामुळे सरकारवर आमचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना मदत वस्तुरूपाने देण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. त्यांना जे आवश्यकता आहे, सिमेंटचे पत्रे किंवा कौलं, त्यानंतर कुठे काही जास्त नुकसान झाले त्यांना खांब असतील सिमेंटचे, असं देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि स्वखर्चाने आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी स्वयंप्रेरणेने करत आहेत. त्याचबरोबर प्रशासनाने खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन जो आपला विभाग आहे त्यांना आतापर्यंत इथं डिप्लॉय करायला पाहिजे होतं, त्यांची इथं नेमणूक व्हायला पाहिजे होती. कलेक्टर साहेब सकाळी येऊन गेले असं मला तहसीलदार बोलल्या, तसा संपर्क कलेक्टरांनी केला नाही. परंतु आम्हाला आमची ही समाजसेवा किंवा ही आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ते करतो आणि त्यामुळं आपण लोकांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे या भावनेने सकाळपासून हा प्रयत्न सुरू आहे. निवडणुकीच्या म्हणाल तर आम्ही हे जेव्हा घटना घडली कालची, आम्ही प्रचार बंद केलेला आहे आणि सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी या लोकांच्या मदतीसाठी काम करत आहेत.
जव्हार तालुक्यातील झाप या गावामध्ये आहे. त्या गावातील एका घरामध्ये आपण पाहू शकतो की अगदी जे घरातलं साहित्य आहे ते पूर्णपणे इथे ह्या साहित्याचं नुकसान झालंय. तर आपण इकडे पाहाल तर अगदी जीवनावश्यक वस्तू आहेत त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आपण घर बघाल तर घराचं पूर्ण छप्पर उडवलं गेलेलं आहे. असेच शेकडो घरांची छप्पर आहेत ती ह्या वादळाने उडवलेली आहेत. आपण पाहू शकतो पुढे की ह्या वादळाची भीषणता काय असेल ते आपल्याला ह्याच्यावरून दिसते की ह्या घराचे छप्पर आहे ते अक्षरशः 100 ते 200 मीटरवरती उडवलं गेलेलं आहे. तर जे इलेक्ट्रिक पोल आहेत ते सुद्धा कोलमडून पडलेले आहेत. अक्षरशः ह्या वादळाने पूर्ण ह्या भागामध्ये दानादान उडवली. ह्याच्यामध्ये आपण पाहाल तर ह्या पंख्याची सुद्धा परिस्थिती बघू शकतो की अगदी हा पंखा तुटून खाली पडून तो वाकडा झालेला आहे. म्हणजे ही एवढी भीषणता आहे. अगदी ह्या वादळाने पूर्ण ही दानादान उडवल्यानंतर अगदी इथूनच्या आंबाच्या त्या बागा आहेत त्या बागांवरती सुद्धा मोठा परिणाम झालाय. तर घरांचं नुकसान झालंय, शाळांचं नुकसान झालंय. एकूणच पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झाले. आपल्यासोबत हे घराचे जे मालक आहेत ते आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कशा पद्धतीचं हे वादळ होतं आणि काय काय नुकसान झालं या भागात?
खरं तर मी इथे काल उपस्थित नव्हतो, मुंबईला होतो. पण मिसेसचा मला फोन आला आणि तिने मला माहिती दिली की वादळ खूप जोरात आले आणि आपले पत्रे वगैरे पूर्णपणे उडून गेलेले आहेत. त्यामुळे त्या पलंगाखाली लपल्या होत्या आणि काल काय बोलतात त्याला, हे पण पडलं होतं, गारा पडल्या होत्या आणि त्यामुळे त्या अर्धा एक तास तरी त्या पलंगाखाली लपल्या होत्या. पाऊस पण चालू होता, पूर्ण गुडघ्यापर्यंत पाणी होतं. थोड्या वेळानंतर जेव्हा पाऊस कमी झाला तेव्हा ते मग बाजूच्या रूम आहे तिथे जाऊन ते सुरक्षित राहिले. तोपर्यंत हे छप्पर वगैरे पूर्ण उडवलेलं होतं.
आपण बघाल तर पत्रे वगैरे खूप लांबवर गेलेले आहेत, तो पोल कोलमडून पडलाय. नेमकी काय परिस्थिती होती, काय आपल्याला हकीकत सांगितली आपल्या पत्नीने?
ती तर पहिले तर खूप घाबरली होती. ती फोन जेव्हा तिने मला केला तेव्हा ती अक्षरशः रडत होती. कारण हा अनुभव आम्हाला पण पहिल्यांदाच आहे. कारण छप्पर उडून जाईल ही आम्हाला पण याची कल्पना नव्हती. काल मी पण अनुभवलं की डायरेक्ट छप्पर असं उडून नेलं म्हणजे कालचं वादळ भयानक होतं. आणि मी पण मी चिंतेतच आहे. आता बघूया, खूप विचार करावा लागेल, कसं काय करावं लागेल.
काय मागणी?
मागणी अशी आहे, जर मला याच्यासाठी निधी आला म्हणजे डेव्हलपमेंटसाठी, जे बनवण्यासाठी परत, तर पंचनाम्यासाठी आपले ग्रामसेवक आले होते आमच्या ग्रामपंचायतचे आणि सरपंच आले होते.
कोणी पंचनामा वगैरे करायला?
तर त्यांनी आश्वासनं दिलीत, बघूया, कारण आमच्याच घराचं नुकसान नाही झालं, भरपूर झाले. तर आता बघूया काय, जर निधी भेटला याच्यासाठी डेव्हलपमेंटसाठी तर मनापासून आमचे आभार असतील.
गेले 2 दिवस पालघर जिल्ह्याला वादळी वारे आणि अवकाळी पावसाने झोडपून काढलं आणि अक्षरशः पालघरमधील जव्हार, मोखाडा, तलासरी, डहाणू ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे आश्रमशाळांच्या ज्या इमारती आहेत आणि जे जिल्हा परिषद शाळा आहेत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. मी सध्या जव्हारमधील झाप आश्रमशाळेत आहे. आपण बघू शकतो की ह्या वादळाची भीषणता किती असेल. अगदी प्रत्येक इमारतीवरचे जे पत्रे आहेत ते पूर्णपणे उडवले गेलेले आहेत, ते पूर्णपणे वाकले गेलेले आहेत. आपण बघाल तर याची भीषणता आपल्याला इथे दिसते. अगदी झाडं आहेत ती कोलमडून पडलेली आहेत. एकूणच पाहायला गेलं तर पूर्ण ही झाप जी आश्रमशाळा आहे इथे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी निवासी राहतात. आत्ता सुट्टी असली तरी आपण बघाल तर अगदी पत्रे आहेत ते दूरवर उडवलेले आहेत. छप्परच्या छप्पर प्रत्येक इमारतीचं उडवलेलं आहे. पूर्ण आश्रमशाळेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकूणच पाहायला गेलं तर आपण पाहायला गेलं तर पालघर जिल्ह्यात जी जव्हार असू द्या, मोखाडा असू द्या, ह्या तालुक्यामधली जी गावं आहेत त्या बऱ्याचशा गावांमध्ये हे मोठं नुकसान झालेलं आहे. सध्या अगदी लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि ह्याच्यात प्रत्येक शासकीय कर्मचारी आहे तो गुंतलेला आहे. मात्र हे मोठं नुकसान झालं आहे आणि तातडीने पंचनामे ह्या सर्वांचे व्हावेत अशी मागणी आता ह्या सर्व नुकसानग्रस्त जी लोक आहेत, नागरिक आहेत त्यांच्याकडून करण्यात येते. संतोष पाटील, ABP Majha, Palghar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.